नमस्कार मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने इंग्लिश शिकत आहोत त्या पद्धतीला फोनिक्स असे म्हणतात. फोनिक्स म्हणजे आवाजावर अवलंबून असणारी इंग्लिश शिकण्याची पद्धत होय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये चार अक्षरांचे वाचन सांगणार आहे. अक्षर म्हणजे अल्फाबेट. अल्फाबेटला आपण अक्षर न म्हणता अल्फाबेट म्हणू. अल्फाबेटला एक नाव व एक आवाज असतो. नाव व आवाज व्यवस्थित कळल्यावर आपल्याला वाचता येते. इंग्लिश वाचन अगदी सोपे होते. यासाठी येथे चार अल्फाबेट्स व त्याची नाव आणि आवाज मी सांगणार आहे. चला तर मग.
अल्फाबेट बी. नाव आहे बी, आवाज आहे ब, शब्द आहे बॅट. अल्फाबेट आहे सी. नाव आहे सी, आवाज आहे क, शब्द आहे कॅट. अल्फाबेट आहे पी. नाव आहे पी, आवाज आहे प, शब्द आहे पॅन. अल्फाबेट आहे टी. नाव आहे टी, आवाज आहे ट, शब्द आहे टेबल.